तीन हजार रुपये, पण कुस्ती निकाली करायची आहे.
नगरच्या पडेल शिवाजी करडे नगर.
डॉक्टर थोडं तुटक तुटक कसं करायला झाला.
चॅनलवाले मधले सांगा मधले सांगा
हे पा पैलवान नामदेव तळे, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
पुढं हो तिकडे त्रिमूर्तीला
हा
याच्या पोराबदली
पवाराच्या ना. हा. मग हेच खेळ हेच होतं ना ते.
हम्म हा हेच होतं याचा आजी ना
हा.
ये नाही असं भंग टाकलं भंग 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 ते ऐकत नाही. त्याला लय खटाळ लावलं.
तसेच या ठिकाणी कल्पना उत्तम गाडवे यांच्याकडून सुद्धा सोन्याच्या कुस्तीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे भीमा कोळेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आहे आणि बाबाजी काशीनाथ नरसाळे यांचे सुद्धा दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
ए पा गणेश साबळे सर, आपल्या यात्रेत एक हँडोल इकडे पाठवा. गणेश साबळे सर.
हे माझ्याकडं. पाठीमागच्या वर्षाचं आहे.
सोन्याच्या कुस्तीसाठी पहिला कुस्ती मध्ये घ्यायची आहे. सोन्याच्या कुस्तीसाठी ज्यांनी या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे त्यांनी बक्षीस या ठिकाणी जमा करायचं आहे.
किती दिले रे?
मी सर्वांचे नाव या ठिकाणी पुकारतो. आपण बक्षीस या ठिकाणी विकास शिनार यांच्याकडे येऊन जमा करायचे. सायलीला सायलीला एंटरप्राइजेसचे प्रोपायटर संतोष शिनार यांचे पाचशे रुपये, बाबाजी वडणे यांचे पाचशे रुपये, राजू शिनार यांचे पाचशे रुपये, कैलास आवर यांचे पाच हजार रुपये, गुंडा भोसले यांचे पाचशे रुपये, डॉक्टर संतोष यांचे पाचशे रुपये, राज.